Majha Solapur News Channel.
निश्चितपणानं मराठा समाजाच्या भावना ह्या सध्याला तीव्र आहेत, कारण की आपण जर पाहिलं तर 10% आरक्षण त्यांनी देण्याची घोषणा केली आहे, पण आपण तहसील ऑफिसचा तहसीलदाराकडे चौकशी केली किंवा कुठेतरी केलं तर त्या 10%च्या आरक्षणासाठी जे मिळणारे लाभ आहेत त्याचा अंमलबजावणीसाठी कोणतंही पत्र त्यांच्याकडे उपलब्ध नाही आहे असं आम्हाला तहसीलदाराकडून माहिती मिळते. आपण पाहतोय की परवाच नीटची एक्झाम जी आहे त्या नीटच्या एक्झामला त्यांनी 10% आरक्षण दिलं आहे असं सांगतात, परंतु आम्ही चौकशी केल्यानंतर आम्हाला कळालं की 10%च्या आरक्षणाची अंमलबजावणी नीटच्या एक्झाममध्ये सुद्धा झाली नाही. म्हणजे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढायचं अशा प्रकारचं काम मराठा समाजाला फसवण्याचं काम या ठिकाणी आज सरकारने केलं आहे आणि निश्चितपणानं त्याचा जाब या ठिकाणी मराठा समाजाचे सर्व आंदोलक विचारल्याशिवाय राहणार नाहीत. या भीतीनेच या ठिकाणी तानाजी सावंत या ठिकाणी फिरकले नसावेत असं मला वाटतंय. उलट मी असं म्हणेन की महाराष्ट्रामधून एकमेव आमदार आहेत आमदार प्रणिती शिंदे की त्यांनी नीटच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांना पत्र देऊन या ठिकाणी मुदत वाढवली, परंतु या सरकारने अजूनही गांभीर्य न बाळगता दिल्लीच्या सरकारला त्या नीटच्या यानुसार कळावा लागतो की 10% कोटा हा मराठा समाजातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवावा, परंतु EWS आरक्षण आमचं या ठिकाणी गेलं आणि यात आमचं मराठा समाजाचं 10%चं आरक्षण गेलं आहे. म्हणजे दुटप्पीपणाची भावना या ठिकाणी सरकार करत आहे आणि निश्चितपणाने या निवडणुकांमध्ये मराठा समाज त्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
Majha Solapur News Channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Majha Solapur News Channel.